Hey guys, this is Rupali. Welcome all of you to the class. Welcome to the R K Pharma. So finally Navi Mumbai Mahanagarpalika यांनी आपला एक्झाम टाइमटेबल आउट केलेला आहे. ठीक आहे, तर एक्झाम असणार आहे तुमची नवी मुंबई महानगरपालिका सव सरळ सेवा पदभरती जी दोन हजार पंचवीसला ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे, ती आहे पंधरा जुलैपासनं ते एकवीस जुलै, पंधरा जुलै टू एकवीस जुलैपर्यंत असणार आहे. ठीक आहे, यामध्ये ज्या पण तुमचे एक्झामिनेशन्स आहे, ज्या तुमच्या पोस्ट आहे, जसं की आपलं होतं औषध निर्माण अधिकारी, स्टाफ नर्स वगैरे जे असतं, या सर्व सर्व एक्झाम ज्या आहे त्या कधीपासून स्टार्ट होणार आहे? त्या स्टार्ट होईल पंधरा जुलैपासनं. मे बी तुमचा पंधराला असू शकतो, सोळाला असू शकतो, सतरा किंवा अठरा किंवा एकवीस. ठीक आहे, एकोणवीस आणि वीसला एक्झामिनेशन्स नाही आहे, एकोणवीस आणि वीसला एक्झामिनेशन्स नाही आहे. तर या एक, दोन, तीन आणि चार, चार दिवसामध्ये कुठल्याही डेजला तुमची एक्झामिनेशन्स होणार आहे. आता याकरिता सर्वांना माहिती आहे एक्झामिनेशन्स पॅटर्न काय काय आहे. एक्झामिनेशन्स पॅटर्न जो आहे फार्मासिस्ट एक्झामकरिता तो आहे तुमचा मराठी आहे दहा मार्क्स करता, इंग्रजी आहे तुमचं दहा मार्क्स करता, त्यानंतर रिझनिंग आहे दहा मार्क्स करता आणि I think current affair आहे जो आहे दहा marks, current affair G K G S. ठीक आहे, आणि तुमचा टेक्निकल सिलेबस जो आहे तो आहे तुमचा सिक्स्टी मार्क्स करता. ठीक आहे, एकूण टोटल जो तुमचा एक्झामिनेशन्स आहे तो आहे टू हंड्रेड मार्क्सचा. टोटल क्वेश्चन असणार आहे शंभर आणि प्रत्येक क्वेश्चन जो असणार आहे तो दोन मार्क्सचा असणार आहे. ठीक आहे, सो I hope तुम्ही आत्तापर्यंत तुमचा जो कन्सेप्ट आहे, तो सिलेबस आहे, तो तुम्ही कवरअप केला असेल आणि नेक्स्ट पंधरा एक एक महिन्यानंतर, एक मंथनंतर तुमचा एक्झामिनेशन्स असणार आहे. आज I think sixteen जुलै आहे आणि sixteen July to fifteen July तुमच्याकडे आणखी एक महिना आहे. या एक महिन्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट द्यायचे आहेत आणि त्याला ॲनालिसिस करायचं आहे. ठीक आहे, मॉक टेस्ट द्यायचं आहे आणि ॲनालिसिस करायचं आहे. प्लस तुम्हाला एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये question on daily basis solve करायचे आहे. ठीक आहे, सो I hope सर्वांना हे सर्व माहिती असेल. सो उद्यापासून स्टार्ट करूया आपण एक एम सी क्यू बॅच, ज्यामध्ये तुम्हाला previous year M C Q, ज्यामध्ये आपण previous year M C Q practice करून घेऊया. ठीक आहे, सो ऑन डेली बेसिस तुम्हाला या क्लासेसला काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. ठीक आहे, so thank you for watching. भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये. Bye bye.